तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Arjun Kala Mandir. तर मित्रांनो, आजच्या वेळेत आपण आज हळद घालणार आहेत, म्हणजे हळद हळदीची शेती, हळद लावणार आहेत आपण आता. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, ही अशी दिसते हळद. हे हळदीचे कांदे बोलतात त्याला. आणि ह्याला आता मोड आलेले आहेत पावसाच्या वातावरणामुळे आता. आणि आता इथे साफसफाई चालू आहे आणि ह्या जागेत आता आपण हळद लावणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता, सगळं साफ करून घ्यायला पहिलं घ्यायचं असतं ती मळी, आणि नंतर मग हे अशा पद्धतीने खतलं जातं आणि खतून मग त्याच्या ओळ्या पाडून त्यामध्ये हळद लावली जाते. तर मित्रांनो, आता मृग नक्षत्र सुरू झालं आहे, त्याच्यामुळे शेतीची कामं आता जोरात आहेत आणि हळदीप्रमाणे आता भात शेती ही आता जोरात चालू आहे. तर आमचे बैल घेऊन जाणार आता शेतीत, तर त्याचाही व्हिडिओ टाकतो लवकरच. तर ही अशी हळद आपण आमच्या गावात, कोकणात सगळीकडे लावली जाते आणि चांगली म्हणतात याला हळदीला, गावठी हळद. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही आता शेवटची ओळ चालू आहे. आणि हे अशा ओळी केल्यामुळे माती कशी भुसभुशीत राहते आणि त्याच्यामुळे हळद चांगली रुजते आतमध्ये, मातीमध्ये चांगली शिरते, त्याच्यामुळे अशा ओळी तयार करतात ह्या. तर आता ओळी तयार करून झाल्यात आणि ह्या अशा आपण ओळीमध्ये त्या होल मारतोय, त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार. एक किंवा दोन कांदे असे टाकायचे, एक बारका एक मोठा असं टाकला तरी चालतो कांदा, आमच्याकडे तरी असेच करतात. तर पप्पा पेरतायत हे कांदे त्या होलामध्ये, एक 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 दोन दोन काय. आणि आता ही हळद तयार झाली आहे पूर्ण पेरून.
हळद लावून झाले आहे आणि आता आपण चाललो आहे उपशीचे टाळे आणायसाठी, हळदीच्या त्या ओळ्या केल्या त्याच्यावरती टाकायसाठी. तर आता आपण चाललो आहे खाली, हे बघा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे उपशीचे टाळे तोडताय आता. तर हे असे असतात उपशीचे टाळे. तर हे उपशीचे टाळे आपण हळदीच्या त्या ओळ्यांवर टाकल्यामुळे पावसाचं पाणी पडतं, त्याच्यामुळे त्या ओळ्या ख हे होतात, खराब होतात, तुटल्या जातात. तर हे टाळे बसतात त्या ओळ्यांवरती जाऊन, त्याच्यामुळे त्या टा ओळ्या खराब होत नाहीत, त्याच्यामुळे आपण हे उपशीचे टाळे टाकतो त्याच्यावरती. तर इथं एक भारा झाला आहे तयार आणि हे पप्पाने पण एक आणला आहे भारा.
तर आता टाकायचं काम करतोय ओळ्यांवरती. तर हे अशा प्रकारे टाकले जातात. तर यंदाच्या वर्षी भरपूर भेटले टाळे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे टाळे टाकले जातात प्रत्येक ओळींवरती, ज्याच्यामुळे प्रत्येक ओळ झाकली जाईल असे टाकायचे. तर ह्या टाळ्यांमुळे आता पावसाचं पाणी जरी पडलं तरी त्या ओळ्या धुपणार नाही आणि खराब होणार नाही, त्याच्यामुळे ती हळद रुजायसाठी चांगली जागा भेटेल आतमध्ये. तर व्हिडिओ जरा फास्ट करतोय, नाहीतर खूपच मोठा होईल व्हिडिओ. तर मित्रांनो आत्तापर्यंत कोणी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता गणपतीचे व्हिडिओ चालू होतील तर त्या ते पण व्हिडिओ बघा. तर आता जवळजवळ झाले आहे टाळे टाकून. तर आता पूर्णपणे टाळे टाकून झाले आहेत, हे बघा तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा नवीन व्हिडिओ? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.